सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. भारतीय टपाल विभागाने देशभरातील 23 सर्कलसाठी 21,413 ग्रामीण डाक सेवक पदांची भरती जाहीर केली आहे. इच्छुक उमेदवारांना 10 फेब्रुवारी 2025 पासून अर्ज करता येणार आहे आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख 3 मार्च 2025 आहे. तर शैक्षणिक पात्रता बघा काय आहे. तर उमेदवारांनी मान्यताप्राप्त बोर्डातून 10वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. गणित आणि इंग्रजी विषयात किमान पात्रता आवश्यक. अर्ज केलेल्या राज्याच्या स्थानिक भाषेचे ज्ञान अनिवार्य आहे. तर वयोमर्यादा बघा किती आहे. तर किमान वय 18 वर्ष आणि कमाल वय 40 वर्ष. आरक्षित वर्गासाठी शासकीय नियमानुसार वयोमर्यादेत सूट उपलब्ध. तर रिक्त पदांचे प्रकार आणि जबाबदाऱ्या बघा काय आहेत. तर ब्रांच पोस्ट मास्टर म्हणजेच BPM, टपाल कार्यालय व्यवस्थापन, असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर म्हणजेच ABPM, ग्राहक सेवा आणि वितरण, ग्रामीण डाक सेवक म्हणजे GDS, पत्रे आणि पार्सल वितरण. तर अर्ज प्रक्रिया कशी करावी? तर स्टेप 1, अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईट indiapostgdsonline.gov.inला भेट द्या. स्टेप 2, GDS Recruitment 2025 लिंकवर क्लिक करा. स्टेप 3, नवीन उमेदवारांनी नोंदणी करा आणि लॉग इन करा. स्टेप 4, आवश्यक माहिती भरून अर्ज सबमिट करा. स्टेप 5, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि शुल्क भरा. स्टेप 6, अर्जाची प्रिंटआउट घ्या. भरती प्रक्रियेत निवड कशी होणार? तर मेरिट लिस्टवरून पदे भरली जाणार आहेत. उमेदवारांच्या 10वीच्या गुणांच्या आधारे निवड केली जाईल. कोणतीही लेखी परीक्षा किंवा मुलाखत होणार नाही. तर अधिक माहितीसाठी indiapostgdsonline.gov.in या वेबसाईटला भेट द्या आणि अर्ज भरा.